नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. Blouse Finishing ह्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत अडतीस चेस्टमध्ये एक सोबत पाच बाहींची कटिंग, म्हणजे पाच ब्लाऊजच्या बाहींची कटिंग आहे. तर जास्त व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून मग मी फक्त बाहीची कटिंग दाखवते का आपल्याला उरलेल्या कपड्यामध्ये एक सोबत पाच ब्लाऊजची आपण कशी बाही कट करायची. तर माझ्याकडे एवढा कपडा उरला होता. समजा समजा याच्यामध्ये घडी जर आपण अशी जर घातली तर ह्या घडीमध्ये अडतीस साईज पुरणार नाही. तर मग मी काय केलं आहे, पूर्ण जे पाच अस्तर आहेत ते एकावर एक टाकून घेतलेत, जसं की तुम्ही बघू शकता. आणि नंतर त्याला परत एकदा फोल्ड केलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही तुमची साईज किती आहे हे पण लक्षात घ्या. आता ह्या ब्लाऊजची ह्या बाहीची साईज आहे चार इंच, मग मला पाच इंचावर घ्यायचं आहे म्हणून हे पूर्ण आपलं माप बसून जाते आणि कोणत्याही बाहीला अजिबात जॉईंट येणार नाही, म्हणून मग मी अशा पद्धतीची बाही ही कटिंग करते. तर आता मी असं ठेवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, आपली दोन्ही बाजू एकसोबत कटिंग होऊन जाते. आता कस्टमरची जेवढी बाही असेल त्यानुसार तुम्हाला बाही कट करायची. तर कस्टमरची बाही आहे साडेचार इंच, साडेचार इंच त्याच्यामध्ये आपण एक इंच मिक्स करायचं आहे म्हणजे साडेपाच इंच. डायरेक्ट जरी घेतला साडेपाचवर तरी मार्किंग येऊन जाते. आता बाही कटिंग करताना आपल्याला घडी कितीची आली पाहिजे ह्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे. मी हा जो ब्लाऊज आहे याची कटिंग मी तुम्हाला Blouse Finishing ह्या चॅनलला अपलोड केली, पाहू शकतात. पाच ब्लाऊजची एक सोबत कटिंग केलेली प्रिन्सेसमध्ये. साडेआठची घडी बसते तर आपल्याला अगोदर साडेआठच्या घडीवर एक मार्किंग करायचं आहे, जसं मोंड्याचं माप बसलं त्यानुसार, आणि दीड इंच आपली शिलाई मार्जिन. म्हणजे एकदम सोप्यातली सोपी पद्धत आहे, कमी पण होत नाही आणि जास्त पण होत नाही. जरी जास्त झालं तर आपण कट करू शकतो, पण कमी जर झालं तर आपल्याला जॉईंट द्यायला टाईम निघून जातो. तीन इंच आपण खाली घेतले. आता जेवढा दंडघेर आहे त्यानुसार दंडघेर घ्यायचा आहे. कस्टमरचा दंडघेर आहे सात इंच, सातमध्ये तुम्ही दोन इंच, सातमध्ये तुम्ही दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन देऊ शकता. हा पॉईंट आपण इथं घेतला कारण हे तीन इंच इथपासून तीन इंच इथं आले. आणि नंतर तुम्ही आकार द्यायचा आहे व्यवस्थित, पाहू शकतात आकार एकदम व्यवस्थित येऊन जातो. अशा पद्धतीने आपले दोन्ही आकार झालेत. आता मी तुम्हाला याची कटिंग करून दाखवते. अगोदर आपल्याला बाहेरच्या साईडने कटिंग करायची पूर्ण.
आणि नंतर आपण तर एकदम कमी वेळामध्ये आपण बाही कटिंग दाखवलं मी तुम्हाला आणि सोपी पद्धत आहे. आता सगळ्यांना जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे का मी फ्रंट भाग ज्यावेळेस आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडतो त्याच्यानंतर मग मी हा भाग कट करते. आता आपण पाहू शकतात आपली बाही मधून जर कट केली तर एका ब्लाऊजची बाही निघून जाते. एक सोबत आपण पाच बाहींची कटिंग केली. तर तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.